झेंडे किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण कारळाची चटणी बनवणार आहे. त्यासाठी लागणार साहित्य: कारळ मी पावशेर घेतले आहे, व्यवस्थित निसून स्वच्छ करून घेतले आहे व्यवस्थित. एक चमचा मीठ चवीनुसार, लाल तिखट एक चमचा आणि लसूण मी असा थोडासा जास्तच निसून घेतला आहे. आता आपण हे मिक्सरला वाटून घ्यायचे. एका झटक्यात आपली काराळे चटणी तयार होईल. मिक्सरला आपण ते वाटून घ्यायचे. नंतर थोडासा गरका मारला की आपण त्याच्यात त्यात थोडं लसूण, मीठ आणि ते टाकून घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपली काराळे चटणी तयार झाली आहे. तुम्ही वर्षभर बी करून ठेवता, वर्षभर जाते चटणी. प्रवासात किंवा कशात बी नेऊ शकता. काचेच्या भरणीत भरून ठेवायची. अशा प्रकारे आपली काराळे चटणी तयार झाली आहे. अशा प्रकारे आपली काराळे चटणी तयार झाली आहे. ते तुम्ही चपाती संग किंवा भाकरी संग बी खाऊ शकता. प्रवासाला जाताना ही चटणी व्यवस्थित राहते म्हणून प्रवासात ही चटणी घेऊन जाऊ शकता तुम्ही. झेंडे किचनची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबर करा, बेल आयकॉन दाबण्यास विसरू नका. धन्यवाद.